सडेल कांदा काव राहिल्या कोंबड्या. हे पा, यंदा म्हणजे लयच खराबी झाली. बाजार नसल्यामुळं कवर साठवून ठेवला आणि अशी बेकारी झाली.
काय चालवलं?
कुठं टाकला चांगलं?
ते टोकरीत.
टाकायच्यात घेऊ, उलटत घेऊ का मोठ्यातच घेऊ?
गोटीत कसं जागा होय ना आता.
ते दोन दोन का ठेवले टोकरे?
मग ते भरल्या चांगले.
कस काय मग मसाला तयार आहे कांद्यांचा. हा उकळी वरून टाकायचा चणचणीत. मस्त हालत आहे कांद्यांची यंदा. बाजार आहे मस्त आहे. होतीलच का भरून? एवढं बेकार नाही का? हे इकडे कोरड माखी खेळते खात, तिकडे गोलटी, इकडे चांगलं, ते तिकडे वल्ल आणि ते तिकडे ते कोरडं नेऊन फेकलं आणि इकडे मोठाले चांगल्या गोण्या भरायचं काम चालू आहे. उरकुसणार एवढं चार चार भागाने येऊ, पाचवा भाग डायरेक्ट सडेल फेक इकडं. एवढं पाच पाच ठिकाणी वाट करून फेकायला लागता इकडून निवडून. काय उरकणार लवकर गोण्या. आणि गोणीत होत आहे भरलं तेवढे. आता गोणी धरू का फोन धरू का कांदा होतो. गोलटी झाली होतून तर ते मोठाला घे तिकडे पतायला. मोठाले तिकडे दोन भरल्या आणि 10-12 भरून होते का नाही काय. एवढं मला पण तीन भरले आताचे आणि ती एक चौथीला सुरुवात आहे. मित्रांनो, भरता भरता बराच टाईम झाला, म्हणजे 6 वाजता ना शेळ्या दुसऱ्याक दिलो होत्या. मी शेळ्या आणायला गेलो आणि घरवाली स्वयंपाक करायला गेली. तर मग स्वयंपाक बिपाक करून जेवून खाऊन परत आलो. जेवढा राहिला तेवढा भरायला, कारण सकाळची गाडी जाणार आहे. लोड पुरा झाला पाहिजे, ना तर गाडीवाल्याला बोलल. तर घेतो भरून. गुडे रनिंगला जाऊन आले सकाळीच?
हा.
कुत्रा भुका का मग तिकडं वाटावं?
हा, बांधायला जाता.
गाडी शिवून घेतो. होतील का शिवून गाडी येईपर्यंत?
काय माहित.
आणि तुम्ही शाळा तवा सावरणार?
आत्ताच.
पाणी तापलं ना?
हा.
आंघोळीला.
ते अजून झालं नाही तर.
चालेल मग, शिवून तुम्ही व आंघोळी करायला, मग सावारायला शाळा. हम्म?
हं.